बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. दिमाखदार आणि शानदार सोहळ्यात राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आज शपथ घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परिवहन मंत्री नितीन गडकरी, भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांच्यासह 22 राज्यांचे मुख्यमंत्री आणि अफाट जनसमुदायाच्या साक्षीनं महाराष्ट्राच्या महायुती सरकारमधील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. शिवाय संपूर्ण देशातून आलेले अनेक साधू संत, उद्योजक, अभिनेते, कलाकार या सोहळ्याला उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आज शपथ ग्रहण केली. मुंबईतील आझाद मैदानावर झालेल्या या कार्यक्रमातून पुन्हा एकदा महायुतीनं एक प्रकारे जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.
गेले 12 दिवस संपूर्ण महाराष्ट्रात ज्या विषयाची चर्चा सुरू होती त्याला आज अखेर मूर्त स्वरूप मिळालं. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचा शपथविधी सोहळा आज मुंबईतील आझाद मैदानावर संपन्न झाला. त्यासाठी आझाद मैदानावर 3 भले मोठे मंडप उभारले होते. आज दुपारी 3 वाजल्यापासूनच मुंबईतील आझाद मैदानाकडे येणारे रस्ते गर्दीनं फुलू लागले. मुख्य मंचावर भाजपचे अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परिवहन मंत्री नितीन गडकरी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, पियुष गोयल, ज्योतिरादित्य सिंधिया, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह सुमारे 22 राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते. तर अन्य 2 मंचांवर देशभरातून आलेले संत महंत, खासदार, आमदार आणि महनीय व्यक्ती स्थानबद्ध झाल्या होत्या. शिवाय बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटी, प्रमुख उद्योजक, कारखानदार, डॉक्टर, संशोधक अशी दिग्गज मंडळी या शपथविधी सोहळ्याला उपस्थित होती. तर 40,000 पेक्षा अधिक नागरिकांची या कार्यक्रमाला गर्दी होती. सायंकाळी 5:30च्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मंचावर आगमन झालं. प्रारंभी राष्ट्रगीत आणि त्यानंतर महाराष्ट्राचं राज्यगीत सादर झालं. त्यानंतर राज्यपाल CP Radhakrishnan यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
त्यानंतर राज्यपालांनी पुष्पगुच्छ देऊन फडणवीस यांचं अभिनंदन केलं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासह राज्यातील 13 कोटी जनतेचा उल्लेख करून एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर अजित पवार यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या दोघांचंही राज्यपालांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. अवघ्या 15 मिनिटात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा आज पार पडला.